नंदीच्या रविराज चिनगे यांची इंडियन एअरफोर्समध्ये वैद्यकीय सहाय्यक पदासाठी निवड. चिकोडी तालुक्यातील नंदी गावातील श्री हालसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटीचे उपाध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते श्री रामकृष्ण बाबूराव चिनगे यांचे सुपुत्र रविराज रामकृष्ण चिनगे यांची इंडियन एअरफोर्समध्ये मेडिकल असिस्टंट म्हणून निवड झाल्याची गौरवशाली बातमी आहे. या यशाबद्दल गावात तसेच परिसरात मोठ्या आनंदाचं वातावरण आहे. रविराज यांनी डेअरी सायन्स कॉलेज, बेंगळूर हेब्बाळ येथून बी टेक करत असताना इंडियन एअरफोर्सची एअरमन मेडिकल असिस्टंट परीक्षा दिली आणि त्यात उज्ज्वल यशसुद्धा संपादन केलं. त्यांच्या या यशामुळे नंदीगावचं नाव उजळलं आहे. या निवडीच्या निमित्तानं नंदीगावात त्यांच्या त्यांचा सत्कार करण्यात आला. माजी तालुका पंचायत सदस्य मलू हवालदार, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष श्री अण्णाप्पा रवळू केदारी, श्री हालसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष संपतराव थोरात, बसवेश्वर पी के पी एसचे संचालक कांतेश नाईक, प्रकाश बडके, लक्ष्मण गवंडी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते आणि त्यांनी रविराज यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रविराज यांच्या या यशामुळे नंदीगावासह संपूर्ण तालुक्यातून त्यांचं भरभरून कौतुक होत आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी संपतराव थोरात, नंदी.